मी, माझी मुलगी आमदार श्रीजया चव्हाण, माझी पत्नी अमिता, माझी दुसरी मुलगी सुजया, आम्ही सर्व मिळून आम्ही Ganpati दरवर्षी घरात स्थापना करतो आणि पूजा अर्चा होत असते आणि खूप सगळीकडे जाणं येणं होत असतं, लोकांच्या भेटीगाठी होतात, इतरांच्याही घरी Ganpati ला जाऊन त्या ठिकाणी भेट द्यायची सुद्धा पद्धत राहिलेली आहे. त्यामुळे जी परंपरा आईवडिलांनी सुरू केली होती, माझे वडील शंकरराव चव्हाण, माझी आई कुसुम, या दोघांनी ती परंपरा आम्ही आजही कायम ठेवलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आमचा हाही प म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना नेहमीच असते की समस्त सामान्य माणसाचं सर्वांचंच कल्याण व्हावं, सर्वांची संकटं दूर व्हावी, सुख समृद्धी सर्वांच्या घरी नांदावी, अशाच पद्धतीची प्रार्थना Ganpati जवळ आम्ही सर् सर्वच करत असतो. तर एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. Ganpati Bappa Morya.